विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याचा अंदाज बांधणं आज मितीस कोणाला शक्य झालं नाही. महायुती की महाविकास आघाडीचं पारडं जड राहणार याचं कुतूहल सर्वांनाच आहे. दिग्गज नेते आपल्या बालेकिल्ल्यात कितपत यशस्वी होतील याचं मूर्तिमत उदाहरण ठाणे लोकसभा मतदारसंघातील ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रात दिसणार आहे. गेले तीन वेळा निवडून आलेले आमदार pratap sarnaik यांच्यासाठी आत्ताची निवडणूक सोपी नसल्याचं बोललं जातंय. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी खरी लढत बघायला मिळणार असली तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं उमेदवार दिल्यामुळं या लढतीची चर्चा चांगलीच चर्चेत आहे. मराठी आणि इतर भाषिक असा पगडा असणाऱ्या माजिवडा विधानसभा कोणासाठी लाभदायक ठरते याचं उत्तर तेवीस नोव्हेंबर रोजी मिळणार आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली असून शहरातील ओवळा माजिवडा मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक pratap sarnaik सलग चौथ्यांदा मैदानात उतरलेत, तर त्यांच्या समोर शिवसेना उबाठा गटाचे माजी उपमहापौर नरेश मनेरा यांचं आव्हान असणार आहे. विशेष म्हणजे मनसेकडून संदीप पाचंगे हेही दुसऱ्यांदा मैदानात उतरले असून त्यांच्या उमेदवारीचा फटका कुणाला बसणार याचीही चर्चा सुरू झाली आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाची ओळख सांगायची झालीच तर नवं ठाणे शहर म्हणून देखील याकडे बघितलं जातं. उंच उंच इमारती, पाश्चिमात्य संस्कृतीचा फील या ठिकाणी दिसतो. या विधानसभा क्षेत्रात काही ठाण्याचा घोडबंदर परिसर तर काही भाग मीरा भाईंदर परिसराला जोडला गेलाय. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या ठिकाणी शिवसेनेच्या pratap sarnaik यांना भाजपच्या संजय पांडे यांनी कडवी लढत दिली होती. मात्र सरनाईक यांनी अखेर दहा हजार नऊशे सहा मतांनी विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निकालात या मतदारसंघात शिवसेनेला सर्वाधिक ब्याण्णव हजार सातशे अठरा मतांची आघाडी मिळाली असताना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सरनाईक यांनी काँग्रेसच्या विक्रांत चव्हाण यांचा चौऱ्याऐंशी हजार तीन मतांनी पराभव केला होता. सरनाईक यांना त्यांच्या कारकिर्दीतील सर्वाधिक एक लाख सतरा हजार पाचशे त्र्याण्णव मते मिळाली होती, तर त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे विक्रांत चव्हाण यांना तेहतीस हजार पाचशे पंच्याऐंशी मते मिळाली होती. या निवडणुकीत मनसेच्या संदीप पाचंगे यांनीही एकवीस हजार नऊशे बत्तीस मते मिळवली होती. गेल्या काही निवडणुकीत ओवळा माजिवडा मतदारसंघात प्रमुख राजकीय पक्षांचे बहुतांशी उमेदवार हे वर्तक नगर परिसरातील होते. मात्र यंदा शिवसेना फुटीनंतर शिवसेना उबाठा गटाकडून घोडबंदर परिसरातील चांगले वर्चस्व असलेले माजी उपमहापौर नरेश मनेरा यांना मैदानात उतरवले. सरनाईक यांची भिस्त शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्या मतदारांवर आहे, तर मनेरा यांना मूळचे शिवसैनिक, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार, मुस्लिम, दलित समाजाकडून पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. ओवळा माजिवडा मतदारसंघात मराठी, गुजराती, हिंदी भाषिक, मुस्लिम, दलित, आगरी कोळी यांच्यासह दाक्षिणात्य मतदारांची संख्या मोठी आहे. विशेष म्हणजे गेल्या काही निवडणुकात काँग्रेसला मिळालेली मते ही लक्षणीय आहेत. दोन हजार नऊ साली काँग्रेसच्या दिलीप दहेरकर यांना चौतीस हजार अठरा मते मिळाली होती, तर दोन हजार एकोणीस साली काँग्रेसच्या विक्रांत चव्हाण यांना तेहतीस हजार पाचशे पंच्याऐंशी मते मिळाली होती. तर ठाणे शहर विधानसभा क्षेत्राबरोबरच ओवळा माजिवडा या भागात देखील मनसेचा प्रभाव बघायला मिळतो. या मतदारसंघात दोन हजार नऊच्या निवडणुकीत मनसेच्या सुधाकर चव्हाण यांनी त्रेचाळीस हजार तीनशे बत्तीस मते मिळवून सरनाईक यांना शेवटच्या क्षणापर्यंत झुंजवलं होतं. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत संदीप पाचंगे यांनी आपल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत एकवीस हजार नऊशे बत्तीस मते मिळवली होती. या निवडणुकीतही मनसेचे संदीप पाचंगे हे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांनी घेतलेल्या जाहीर सभेला नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यामुळे पाचंगे यांनाही मतदाराचा चांगला पाठिंबा मिळण्याची शक्यता असून त्याचा फटका नेमका कोणाला बसणार याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे.